आपल्या हिंदू धर्माप्रमाणे वर्षामध्ये साडेतीन मुहूर्त आहेत आणि या साडेतीन मुहूर्ताचा प्रत्येक दिवस आणि त्या प्रत्येक दिवसातला प्रत्येक क्षण अतिशय पवित्र असतो. आणि या साडेतीन मुहूर्तापैकी अक्षय तृतीया हा दिवस आहे. अक्षय तृतीया म्हणजे प्रत्येक क्षण पवित्र, कुठेही पंचांग बघण्याची गरज नाही बघा. कुठल्याही कामाची सुरुवात आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी करू शकतो. अक्षय तृतीया म्हणजे आपल्या पूर्वजांचं ऋण फेडण्याचा दिवस हो. आणि याच अक्षय तृतीयाचं रहस्यमय अशी माहिती आज आपण जाणणार आहोत की अक्षय तृतीया का म्हणतात. अक्षय तृतीयाच्या दिवशी अशा काही घटना घडल्यात की त्याचमुळे अक्षय तृतीया आज आपण म्हणू लागलो. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. अक्षय शब्दाचा अर्थ कधीही नाश न होणारा. या दिवशी केलेला जप, ज्ञान, दान हे अक्षय फलप्राप्ती आपल्याला करून देतो आणि म्हणूनच याला अक्षय तृतीया असं म्हणतात. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे जैन धर्मात सुद्धा या दिवसाला विशेष महत्व आहे. अक्षय तृतीयाला आपण आखिती सुद्धा म्हणतो बघा, आखिती म्हणतो. हा दिवस जो आहे हे संपूर्ण पृथ्वीचं जे रक्षण करणारे आहेत भगवान विष्णुदेव यांना हा दिवस समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतानुसार भगवान विष्णूंनी परशुरामाच्या रूपात या पृथ्वीवरती अवतार घेतला होता आणि तो दिवस म्हणजे अक्षय तृतीया. आणि दुसऱ्या मान्यतानुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी हिंदू धर्मातील सगळ्यात आपल्या हिंदू धर्माची जी पवित्र नदी मानली जाते ती गंगा नदी. आणि ती गंगा नदी पवित्र भगीरथाने या पृथ्वीवर आणली आणि तो दिवस म्हणजे अक्षय तृतीया. आणि या पवित्र नदीचं आगमन झालं या पृथ्वीवरती, म्हणून अक्षय तृतीयाला फार महत्व आहे बघा. आणि म्हणूनच या दिवसाचं पावित्र्य वाढतं. या पवित्र अक्षय तृतीयाच्याच दिवशी माता अन्नपूर्णाची पूजा केली जाते. अन्नपूर्णाच्या पूजेनं स्वयंपाकघर आपलं पूर्ण पवित्र होतं, अन्नाची चव वाढते. आणि दुसरं विशेष म्हणजे महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयाच्याच दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली होती बघा. आणि दुसरं विशेष महत्व म्हणजे महाभारतातील पांडुपुत्र युधिष्ठिर राजाला अक्षय प्राप अक्षय पात्र प्राप्त झालेला दिवस आहे बघा. याच दिवशी अक्षय पात्र मिळालं होतं युधिष्ठिराला. आणि या अक्षय पात्राचं रहस्य वैशिष्ट्य त्याचं की या अक्षय पात्रातलं अन्न कधीच संपत नव्हतं. आणि याच अक्षय पात्राद्वारे युधिष्ठिराने आपल्या राज्यातील गरीब जनता भुकेल्यांना त्या ठिकाणी अन्नदान केलं होतं. आणि याच श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेल्या दानाचं पुण्य हे अक्षय मानलं जातं बघा. या दिवशी जे आपल्याला पुण्य मिळतं, चांगलं कार्य केलेलं, ते पुण्य कधीच संपत नाही बघा. वर्षानुवर्ष माणसाचं भाग्य वाढतं. या दिवशी केलेल्या दानातून मिळालं पुण्य, या दिवशी केलेल्या भक्तीतून मिळालं पुण्य हे कधीच संपत नाही. जन्मोनी जन्म माणसाच्या कर्मानुसार त्याला अनेक जन्म किती मिळाले ते त्या प्रत्येक जन्मामध्ये हे पुण्य त्याला उपभोगण्यास मिळतं बघा. एवढं अक्षय तृतीयेचं महत्व आहे. अक्षय तृतीयाच्या पाठीमागं हिंदूंची आणखी एक श्रद्धा आहे, ती म्हणजे भगवान श्रीकृष्ण अवतारामध्ये त्यांचा गरीब मित्र सुदामा त्यांना भेटावया गेला आणि भगवान श्रीकृष्णाला देण्यासाठी, आपल्या मित्राला देण्यासाठी सुदामानं मुठभर पोहे आणले होते हो. आणि हे सुदामाने भगवान श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण केलं. अगदी मनापासून विश्वासानं हे पोहे भगवान श्रीकृष्णांच्या पायाशी अर्पण केलं. त्यावेळी श्रीकृष्णांनी सर्व काही समजून घेतलं आणि सुदामाचं पूर्ण दारिद्र्यच दूर केलं, त्याच्या झोपडीचं महालामध्ये रूपांतर केलं. आणि तेव्हापासून अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचं महत्त्व फार वाढलं. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण ज्या वस्तू दान करतो अक्षय प्रमाणात, विपुल प्रमाणात आपल्याला परत माघारी मिळतात. या दिवशी केलेला उपवास, या दिवशी केलेलं जप तप हे आपल्याला अक्षय फलप्राप्ती करून देतं. अक्षय तृतीयाच्या दिवशी मातीचा जो घडा आहे पाण्यानं भरावा आणि दान द्यावा. पादत्राणे दान द्यावीत, छत्री दान द्यावी, गहू, जवस, तांदूळ, आंबा अशा वस्तू अक्षय तृतीयाच्या दिवशी जर दान केल्या तर आपल्याला पुण्य प्राप्त होतं. आणि संपूर्ण जीवनामध्ये जन्मोन जन्म, तुमचे किती पुढे जन्म झाले तुमच्या कर्मानुसार, तरी या वस्तू तुम्हाला कधीही कमी पडत नाहीत बघा. तेवढं पुण्य आपल्याला प्राप्त होतं, अक्षय पुण्य मिळतं. तर सगळ्या गोष्टी विश्वासानं कराव्या लागतात. आणि विशेष म्हणजे अक्षय तृतीया हा जो दिवस आहे आपल्या पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस आहे बघा. अक्षय तृतीयाच्या दिवशी लवकर उठावं ब्रह्ममुहूर्ताला, आणि ब्रह्ममुहूर्ताला उठून जे आपल्याकडे पाणी, म्हणजे आपण गंगेमध्ये तर प्रत्येक जण जाऊ शकत नाही, पण आपल्या घरात जे पाणी बादलीमध्ये, त्या पाण्यानं स्नान करताना आपण गंगेचं स्मरण करावं. आणि गंगेचं स्मरण झाल्यानंतर आपले जे पूर्वज आहेत, जे आज हयात नाहीत, आपले आई असो, वडील असो, जे कोणी असेल आपल्या घरातले, तीन पिढ्यापर्यंत त्यांचंच नामस्मरण त्या ठिकाणी आपण करायचं बघा, स्मरण करायचं त्यांचं. त्यांचं स्मरण केल्यानंतर ते आनंदी होतात बघा आपले पित्र, आणि आपल्याला चांगला आशीर्वाद देतात बघा. हा सगळ्यात सोपा उपाय अक्षय तृतीयाचा आहे, कारण आपल्या पूर्वजांचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत बघा. आज पाहतो आपण आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी विहिरी खांदून ठेवलेल्या आहेत, आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी शेती राखून ठेवली, आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी घर बांधून ठेवले. अशा अनेक गोष्टी म्हणजे पूर्वजांचे हे सगळे उपकार येतो आणि या उपकाराची परत फेडण्याचा दिवस म्हणजे अक्षय तृतीया आहे. सोप्या पद्धतीनं त्यांच्या नावानं आपण जेवण घाला, त्यांच्या नावानं आपल्याला गोरगरिबांना जेवढं दान करता येईल. असं नाही की सगळ्यांचीच परिस्थिती सोनं दान करण्याची, जे काय देता येईल ते गरीब परिस्थितीनुसार आपल्या दान करावं बघा. आपल्या पूर्वजांच्या नावानं तुमचा पितृदोष सगळा नष्ट होऊन जाईल. कारण मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या पूर्वजांना या पृथ्वीतलावरती येण्याचा अधिकार असतो बघा. आणि ते आपल्या उंबऱ्याच्या जवळ येतात की माझे वंशज काय करतायत, मी केलेल्या संपत्तीचा वापर कसा करतायत, सगळं ते पाहतात बघा. सूक्ष्म असतात, कुत्र्याच्या मांजराच्या कुठल्याही रूपाने येतील त्या दिवशी आणि हे पाहतील. त्या दिवशी त्यांना समाधानी नक्की करा बघा. मित्रांनो, विश्वास ठेवा, सगळी माहिती ग्रंथामध्ये आहे बघा. रामायण, महाभारत, प्रभू रामचंद्रांनी सुद्धा पित्र घातले होते बघा. पण अक्षय तृतीयाच्या दिवशी विशेष म्हणजे आपल्या पितरांना खुश करा बघा. त्यांच्या नावानं जेवण घाला आणि दान करा, बाकी दुसरं काय नाही. आणि विशेष म्हणजे स्मरण करायचं फक्त. त्यांचा फोटो असेल तर स्वच्छ साफ करा आणि स्मरण करा त्यांचं. कारण पित्राचा त्रास जर असेल, त्यांचं स्मरण आपण केलं नाही तर मित्रांनो देवाची भक्ती करून सुद्धा पित्राचा त्रास कमी होत नाही. आपलं अध्यात्म सांगतं, प्रभू रामचंद्रांनी सुद्धा पित्र घातली होती बघा. म्हणून मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करा नक्की आणि दान करा. सुंदर अशी माहिती आवडली असेल ना तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशीच कमेंट जरूर करा. कारण अक्षय तृतीया हा जो दिवस आहे ती भगवान विष्णूंना समर्पित आहे, माता लक्ष्मी यांच्यासाठी समर्पित आहे. दोघांची पण पूजा मनापासून करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.